ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
खडकवासला धरण परिसरात पाटबंधारे विभागाकडून अतिक्रमण विरोधी कारवाई होण्याची शक्यता व्यक्त होताच परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले आहे. प्रत्यक्ष कारवाई झालेली नसली तरीही अफवा पसरताच नागरिकांनी ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या ठिकाणी महिलांनी आणि लहान व्यावसायिकांनी शासन विरोधात जोरदार घोषणा देत निषेध व्यक्त केला. आमचं जगणं उद्ध्वस्त कराल तर आम्ही जगणंच सोडू अशा तीव्र भावना महिलांनी व्यक्त केल्या. गोरगरिबांच्या पोटावर पाय देऊ नका, आम्हाला पर्याय द्या, आमच्या मुलांचं भवितव्य वाचवा अशा घोषणांनी चौपाटी परिसर दणाणून गेला. या आंदोलनात शिवसेना ठाकरे माजी हवेली तालुका प्रमुख संदीप मते, माजी सरपंच सौरभ मते, मनसेचे विजय मते, शुक्राचार्य वांजळे, माजी सरपंच गोकुल करंजावणे, रमेश करंजावणे, दत्ताभाऊ कोल्हे आणि माजी सरपंच संतोष मते, भाजपा मंडल अध्यक्ष रुपेश घुले पाटील आदी मान्यवरांनी उपस्थित राहून नागरिकांच्या भावनांना पाठबळ दिले.
धरण चौपाटीवर जे आमचे स्थानिक नागरिक आहेत, जे अनेक वर्ष या ठिकाणी त्यांची रोजीरोटी या हातगाड्या चालवतात, त्याच्यावर त्यांची रोजीरोटी आहे, यांच्यावर आज कारवाई करण्यासाठी पाटबंधारे विभागाच्या वतीनं या ठिकाणी कल्याणकर मॅडम आणि कुराडे मॅडम यांनी या ठिकाणी यंत्रणा पाठवली होती. याचा आम्हाला आमच्या गावकऱ्यांना गावकऱ्यांचा याला विरोध आहे. काय अनेक वर्ष या लोकांचं रोजीरोटी या ठिकाणी या हातगाड्यांवर यांची पोटं चालतात, अशा लोकांचं पोट भरलं पाहिजे हा आमचा उद्देश आहे.
काय काय प्रशासन काय म्हणतो?
प्रशासनाचं काही कुठली कल्पना न देता प्रशासनाने ही कारवाई करण्याचा आज ठेका घेतलेला आहे. आत्ताच मी कल्याणकर मॅडमशी बोललेलो आहे. कल्याणकर मॅडमचं असं म्हणणं आहे की आम्ही कुठल्याही परिस्थितीत कारवाई करणार. जर ही कारवाई त्यांनी करण्यासाठी या ठिकाणी यंत्रणा आणली तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करण्याचा या ठिकाणी आम्ही ग्रामस्थांनी निर्णय घेतलेला आहे.
कधीपासून हा विषय?
गेल्या 4 महिन्यापूर्वी साधारणतः इथल्या सर्व हातगाडी मालकांनी त्या ठिकाणी निवेदन दिलं होतं की आमची रोजीरोटी या ठिकाणी त्या गाड्यांवर आहे, आम्हाला या ठिकाणी गरज आहे या गोष्टीची. तर त्यांनी त्यावेळेस हे थांबवलं होतं, परंतु आज अचानक त्यांनी या ठिकाणी सकाळी कारवाई करण्याचा निर्णय घेतला. नोटीस त्यांनी कुठली नोटीस दिलेली नाही आहे.
ह्याच्या पुढची ॲक्शन काय तुम्ही?
आम्ही जर त्यांनी कारवाई करण्यास या ठिकाणी यंत्रणा आता आम्ही त्यांची यंत्रणा परतून पाठवलेली आहे. जर ही यंत्रणा परत आली तर आम्ही या ठिकाणी रास्ता रोको करणार.
पाटबंधारे विभागाला धरणामध्ये जे हॉटेल व्यावसायिकांचं घाण ड्रेनेजचं पाणी जातं तो विषय दिसत नाही, पण ही लोक इतक्या वर्ष झाले या ठिकाणी व्यवसाय करतात, यांच्यावरती कायम अन्याय केला जातो.
जवळजवळ 40 वर्ष झालं आहेत. मग ह्या गाड्यांची सोय कोणी करणार आहे? हा, आम्ही आता 40 वर्ष बारीक बारीक आमची पोरं होती तेव्हापासून आम्ही गाड्या लावलेल्या आहेत. त्यावेळेस एक कुत्रं येत नव्हतं तेव्हा चौपाटी नव्हती ना, आता चौपाटी दिसायला लागली काय ना.
हा
आता पुणे महानगरपालिकेमध्ये समावेश केला आहे.
केला असेल तरी आम्ही जे करू, आम्ही येऊनच देऊ नाही.
आम्ही विरोधच करणार आहे.
विरोध करणारे आम्ही येऊन देणार नाहीये.
पोट आहेत ना, आम्ही काय खाणार मग?
आमची पोट आहेत ना त्याच्यावर. आज 150 गाडी आहे तिथं 150 लोकांना लावा कॉर्पोरेशनला कामाला, एका एका पोराला लावा, मग आम्ही बंद करतो.
तुमची मागणी काय आता? परवाना मिळाला पाहिजे का?
परवाना मिळाला पाहिजे आम्हाला, आम्हाला परवानगी द्यायला पाहिजे, आमची सोय व्हायला पाहिजे.
आमची सोय झाली पाहिजे, बाकी आम्हाला काही नाही पाहिजे.
दारू काय विकतो आम्ही? दारू विकतोय का गांजा विकतो का? चोऱ्या करतात आमची पोरं, चोऱ्या बिऱ्या करतात का काय?
आमचं मॅडमला आमचा एकच प्रश्न आहे की नदीच्या तिथं तुम्ही ते गोठा बांधून एक माणूस राहतोय, तो पाटबंधारे खात्याच्या विभागात आहे, तो तुम्ही का नाही काढला? परत झोपडपट्टी आहे, ही पाटबंधारे खात्याच्या विभागात आहे, ती का नाही तुम्ही काढली? ती पहिली काढा, तिथं अवैध धंद्याचे चालू असतात, ते काढा पहिले, मग आमच्या गाड्या आम्ही आमच्या हाताने काढतो. पहिले ते काढा तिथलं, मग आम्ही काढतो.
पाटबंधारे खात्यामध्ये अनलिगल एवढे बंगले झालेले आहेत, ते तुम्ही काढत नाही आणि गरिबांच्या तुम्ही हातगाड्या काढता का? हे कसं काय असं? तुम्ही ते पहिलं करा कारवाई आणि मग आमच्यावर करा ना. ती कारवाई सोडता आणि तुम्ही पहिलं गरिबांच्या मागं लागताय. आमची पहिली सोय करा तुम्ही. 40-40 वर्ष झालं, लहानाची मोठी झालो आम्ही इथं आमच्या आईच्या हाताखाली. मग त्यांनी कुठं जायचं, आम्ही कुठं जायचं सांगा म्हणा. हा
पुणे महानगरपालिकेमध्ये आल्यापासून हे त्रास चालू.
हो, आम्हाला आहे ना, आम्हाला व्यवस्थित सगळे सोय लावून द्या म्हणावं आणि मग तुम्हाला काय कारवाई करायची ती करा, पण आमची
कारवाईसाठी त्यांनी परवा पत्र दिलं होतं, पण त्या पत्रामध्ये काय असं स्पेसिफिक उल्लेख नव्हता की बाबा आज कारवाई करणार, उद्या कारवाई. पण आम्हाला समजलं होतं की आज कारवाई येतील, तर आम्ही माननीय प्रदेशाध्यक्ष व महिला आयोगाच्या अध्यक्ष रुपालीताईंना सांगितलं होतं की असं असं होणार. ताई परवाच विखे पाटील साहेबांना सांगून ही कारवाई थांबवायला लावलेली. पण त्याच्या थांबवण्यासाठी आम्ही सांगितलं होतं की आमच्या ह्या स्थानिक लोकांना पर्यायी जागा द्या, त्याच्यानंतरच कारवाई करा. पर्यायी जागा दिल्यानंतर, कारण की इथं 70% ते 80% इथं व्यवसाय करणारे ह्या सगळ्या आमच्या स्थानिक महिला आहेत, त्यांना त्यांची घर हे त्याच्यावरती चालतं, तर त्यासाठी त्यांना पर्यायी जागा दिली तरच बाकीचे आम्ही पुढचं त्यांचं पुनर्वसन करता येईल, हे आम्ही सांगितलं होतं त्यांना.
त्यांचे अधिकारी आहेत, त्या अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणत्याही परिस्थितीत अतिक्रमण काढणार नाही.
अतिक्रमण काढलं तर आम्ही आहे नाही इथं उभं, कसं काढते ना आम्ही पण बघतो ना. मग शेवटी आम्हाला काय आहे, या स्थानिक महिला आहेत तिथं काम करणारे आहेत, त्या स्थानिक महिलांना पर्यायी जागा उपलब्ध झाली तरच या गोष्टी आम्ही त्यांना हे करून देणार आहे.
वरिष्ठ मात्र आंदोलन करण्यात येईल.
आंदोलन करणार नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कारवाईच करून देणार. आंदोलन तर लांब राहिलं, पण कारवाईच करून देणार नाही.
पुणे महानगरपालिकेमध्ये गेल्यापासून त्रास होतो.
तसं काय महापालिका गेल्यापासून नाही, पण आता लोक वरिष्ठ लोक काही काही तक्रारी करतायत. पण हे ते महत्त्वाचं काय आहे, हे धनदांडगे सोडलेत धरणाच्या कडेला जे मोठे हॉटेल आहे, रिसॉर्ट आहे, मोठे फार्म हाऊस आहे, त्यांच्यावर कारवाई करायचा महत्त्वाचा आदेश होता. पण त्यांनी मोठ्यांवर कारवाई करायची सोडून हे आमच्या सगळ्या गरीब स्थानिकांवर कारवाई करायचं त्यांनी गाड घातलाय आणि कारवाई दाखवण्याचा प्रयत्न करतात. पण त्यांचा हा प्रयत्न आम्ही करून देणार नाही. त्यांनी पहिलं त्या मोठे रिसॉर्ट जे हॉटेल आहेत, फार्म हाऊस आहेत, त्यांच्यावर पहिली कारवाई करावी. त्यांचं जे महिला पाणी सगळं त्यांचं घाण धरणात जाती त्याचा बंदोबस्त करावा. मग त्याच्यानंतर ते आमच्याकडे आम्हाला लोकांना पर्यायी जागा द्यावी, मग आम्ही करू.
तुमच्या
हा वरिष्ठांच्या आत्ताच मान्य रुपालीताईंबरोबर आम्ही संपर्कात होतो. रुपालीताईंनी सांगितले की मंत्री महोदयांबरोबर बोलून त्यांनी सांगितले की बाबा उद्याचा टायमिंग आम्हाला त्यांनी दिला आहे की बाबा म्हणणं मांडण्याचं किंवा आम्हाला हे करायचं, पण आम्ही एकच आहे की आमचे स्थानिक 70% 80% महिला याच्यामध्ये काम करत आहेत. महिलांचा वरती कुटुंबाचा उदरनिर्वाह आहे, त्यांना पर्यायी जागा दिली तरच आम्ही इथलं आमचं हलवाहलवी करू, नाहीतर आम्ही इथं हलवाहलवी काय तिथला एक पत्रा काय एक कागद पण आम्ही उचलून देणार नाही.